पॅनल निवडून येणार होते, कारण आपल्या विभागात नायगावमध्ये किंवा आपल्या इथं संपूर्ण वसई विरारमध्ये आपले लोकनेते हितेंद्र ठाकूरांनी जी केलेली विकास कामं ती मी घरोघर पोहोचवलेली आहेत आणि खरोखर त्याचा चांगला इम्पॅक्ट होऊन सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन, सर्व स्थानिक लोक एकत्र येऊन आम्हा चौघांना भरघोस मताने निवडून दिलं आहे. आता आमच्या चौघांचा एकच अजेंडा आहे, यापुढील कार्यकालात सर्वांना, सर्व जाती धर्म, सर्व गावकऱ्यांना एकत्र घेऊन नायगाव ते सातिवली विभागामध्ये जास्तीत जास्त कशी विकास कामं करता येतील आणि लोकांना याचा कसा फायदा होईल त्याकरता आम्ही प्रयत्न करणार आहोत. बाकी आम्ही आप्पांच्या सूचनेनुसार प्रत्येक ठिकाणी आमचे जे जिंकलेले आहेत त्या सगळ्यांची भूमिका हीच आहे की आप्पांची केलेली विकास काम पोचून पुढे नवीन विकास काम कशी करण्याचा प्रयत्न करणार. आप्पांचे विषय आहेत त्या संदर्भात आम्ही काही एक बोलत नाही आहेत. आप्पा जो देतील त्याची काम करण्याची बहुजन विकास आघाडीची प्रथा आहे आणि त्या प्रथेनुसार आम्ही सर्वजण वागत असतोय आणि हा विजयोत्सव देखील आम्ही शांततेत साजरा करावा अशा आप्पांच्या पण आम्हाला सूचना आहे, कारण आपला अजेंडाच विकास आहे. काही प्रक्षोभक भाषणे किंवा काही कोणाला न दुखावता सर्वांना एकत्रित घेऊन विकास कामे करणं हेच आपलं
तर आमची विकासाची जी कामं आहेत त्या विकासाच्या कामावर आणि लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्यावर जनतेने ठेवलेला विश्वास आहे आणि पुन्हा एकदा आम्हाला अतिशय कठीण परिस्थितीमध्ये एवढं भरघोस यश दिलेलं आहे, ते फक्त लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या करिश्मा आहे असं म्हणायला हरकत नाही.
एंट्री आहे बरोबर, दादांबरोबर मी इतके दिवस झाले फिरते. दादांनी भरपूर विकास केलेला आहे आणि आता आमचं फक्त एवढंच काम आहे, जे काय महिलांचे जे थोडे उपक्रम आहेत ते फक्त पुढे मार्गी लावायचे. आप्पांचा म्हणजे विश्वास आणि आमच्या सासऱ्यांचा आशीर्वाद याने बरोबर फायदा होणारच ना. विकासाची कामं करायची आहेत म्हणून तर युती केली आहे ना. विजय शेठची मी सून असल्यामुळे त्यांनी पण भरपूर विकासाची कामं केली आहेत. दादांबरोबर त्यांनी पण आपल्याला विकासच तर करायचा आहे म्हणून तर युती केली ना. म्हणून आता ही महिलांसाठी जे आहे ते सर्व विकास दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पुढे काम करू.
नाही मिळाला आहे त्यांच्या संदर्भात आम्ही त्यांचा पुढाकार घेतो. महिलांना सुविधा ज्या आहेत त्या आम्ही सुविधा देण्याचा प्रयत्न करू आणि प्रयत्न तो आमचा एकदम ठाम असेल. मतदारांना आम्ही हे सांगतो की आम्ही गावोगावी बघितलेलं आहे, गावात जे आहे दादांच्या माध्यमातून, आपल्या पक्षाच्या माध्यमातून जी कामं झालेली आहेत, बरोबर, त्याच्या याच्यावर, त्या विश्वासावर आम्हाला त्यांनी निवडून दिलेलं आहे आणि यापुढे जी कामं असतील त्या आम्ही आप्पांनी जो विश्वास माझ्यावर टाकलेला आहे ते आप्पांचे मी धन्यवाद मानते.
आता लोकनेते हितेंद्र ठाकूरांचा, लोकनेते हितेंद्र ठाकूरांचा.
हमरे आगे मत जा. चलो, अभिनंदन. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन साहेब, साहेब.
बड़ी मेहनत की है. हम लोग 36 वाले दादा.
वही डर लग रहा है.